गोंयच्या रस्ताद पोशिल्ल्या सुण्यांची वीस नोव्हेंबर सावन जातली मेजणी नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांना येवकार गोंयच्या रस्ताद आणि पोशिल्ल्या सुण्यांची मेजणी येता त्या वीस नोव्हेंबर सन पशुपालन आणि पशुसंवर्धन खात्यावतीन करतले फुडले दोन महिने हे काम सुरू उरतले तातूंतल्यान गोयात पोशिल्ल्या हिंसक सुण्यांचोय आंकडो मुखार येतलो अशी माहिती खात्याचे संचालक डॉ नितीन हांणी आयतारा कडेन उलयतना दिली केंद्र सरकारान अनू देशभरातल्या रस्ताद आणि पोशिल्या सुण्यांची मेजणी निश्चित केले काही म्हयन्या पहिली ही प्रक्रिया सुरू आशिल्ली पण त्या काळात ती जावंक ना आता गोंया सयत पुराय देशातल्या सुण्यांचे मेजणीचे काम वीस नोव्हेंबरा सावन सुरू केंद्र सरकारान निश्चित केला ते प्रमाण गोयातूक येत्या ते वीस नोव्हेंबरा सावन पशुपालन आणि पशुसंवर्धन खात्यावतीन हे काम सुरू करतले आहे गोयात सुण्यांचे मेजणीचे काम पंचायत खात्यान करप काय पशुपालन आणि पशुसंवर्धन खात्यान करप हे निश्चित जशिले निम हे काम पशुपालन आणि पशुसंवर्धन खात्यावतीन मुखार वरपचं सरकारान थारायले सुण्यांचे मेजणीचे काम डिसेंबर मेरेन सुरू उरतले तातूंतल्यान राज्यातल्या रस्त्यात आणि पोशिल्ल्या सुण्यांचो नेमको आकडो मुखार डॉक्टर असे हांणी म्हणले मजगती फाटल्या कांय वर्सांत गोयात पोशिल्ल्या हिंसक कडल्यान ल्हान भुरगीं आणि लोकांचे हल्ले जावपाच्यो घडणुको घडल्यात अशा सुण्यांक लागून कांय भुरग्यांचो जीवूय गेला उपरांत गोय सरकारान राज्यातल्या हिंसक जातीच्या सुण्यांचो नेमको आकडो मिळपे निश्चित केल्ले तशेंच हिंसक जातीच्या कडल्यान एखाद्याचेर हल्लो पुरायपणान जापसालदार धरपाचो निर्णय लेगीत सरकारान घेतिल्लो आता सुण्याच्या मेजणीक लागून अशा सुण्यांचो आकडो मुखार येवन त्यांचे नियंत्रण हाडपाक सरकारा गेस मेटले तशेंच केंद्र सरकारान चालू वर्सा तेवीस तरेच्या हिंसक जातीच्या सुण्यांचेर बंदी हाडिल्ली रॉट व्हायलर पीटबूल ह्या जाती हेर एकवीस पैदशींचेरूय केंद्रान बंदी घातल्या ह्या आदेशाची अंमलबजावणी आदेशूय सगळ्या राज्यांक दिल्यात पूण गोंय सरकारान अजून हे विषयीचा निर्णय घेवंक ना अशी माहिती मेळ्ळ्या तर अशाच बातम्या खात भांगरभूक फेसबुक आणि एक्साचेर फॉलो करात यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करात आणि डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात